मी सहज गुरुजींना म्हणलं की गुरुजी, मी कविता पण करतो आणि ती मला संगीतबद्ध करायची. गुरुजी म्हणले, आहेच तर तुम्ही ऐकवा. आणि खूप मोठा कवी नाही आहे, पण नक्कीच मला असं वाटतं ती कविता प्रत्येक मुलीला, मी माझ्या दोन मुली आहेत, त्यांना ही अर्पण केलेली होती. आणि प्रत्येक व्यक्तीने ज्यांनी मुलगी वाट लावली आहे त्याला त्याची मुलगी आठवली आत्ता, तर ती मी म्हणेल की माझ्या आयुष्याची कविता ही सार्थक लागली. कवितेचं शीर्षक आहे भित्रा बाप. गुरुजी, बापाला कधी व्यक्त होता येत नाही, बापाला मुलीसमोर रडता येत नाही, पण बाप मागे किती रडतो त्या बापालाच माहिती असतं. म्हणून कवितेचं शीर्षक आहे भित्रा बाप. वाटलं नव्हतं कधी की मुली पण एवढं सुख देतील, वाटलं नव्हतं कधी की मुली पण एवढं सुख देतील, त्यांच्या एका हसण्याने सर्व दुःख वाहून जातील, त्यांच्या एका हसण्याने सर्व दुःख वाहून जातील. मुलगी म्हणजे बापाची जान, मुलगी म्हणजे बापाची जान, मुलगी म्हणजे बापाचा प्राण, मुलगी म्हणजे बापाचा प्राण, बाप म्हणजे मुलीची शान, बाप म्हणजे मुलीची शान. बापाच्या मनात असते मुलीची कदर, बापाच्या मनात असते मुलीची कदर, मुलीच्या मनात असतो बापाचा आदर, मुलीच्या मनात असतो बापाचा आदर. सासरी जाताना कठोर मनाच्या बापालाही पाझर फुटतो, सासरी जाताना कठोर मनाच्या बापालाही पाझर फुटतो आणि इच्छा नसतानाही तो आपल्या मुलीच्या लग्नासाठी हटतो, आणि इच्छा नसतानाही तो आपल्या मुलीच्या लग्नासाठी हटतो. लग्नाच्या दिवशी मुलीचा बाप कासावीस झालेला दिसतो, लग्नाच्या दिवशी मुलीचा बाप कासावीस झालेला दिसतो. मनातल्या मनात तो आपल्या लेकरासाठी खचत असतो, मनातल्या मनात तो आपल्या लेकरासाठी खचत असतो. काय असतं त्याच्या मनात? भीती वाटते त्या बापाला, भीती वाटते. मला पण दोन मुली आहेत. ही कविता लिहिताना एवढं अश्रू अनावर झालं ते मला. काय असतं त्याच्या मनात? भीती वाटते त्या बापाला, भीती वाटते त्या बापाला की कुणी घेऊन जाऊ नये माझ्या जीवाला. जन्म दिला 20 वर्ष वाढवली तुला, जन्म दिला 20 वर्ष वाढवली तुला, नको ना रे जाऊ सोडून माझ्या रे पिला, नको ना रे जाऊ सोडून माझ्या रे पिला. काय ही रूढी, काय ही रूढी, काय ही परंपरा, काय ही रूढी, काय ही परंपरा, तू जाताना, तू जाताना रडता रडता धरला रे मी कोपरा, तू जाताना रडता रडता धरला रे मी कोपरा. खूप आठवेल मला तुझा लहानसा झोपाळा, खूप आठवेल मला तुझा लहानसा झोपाळा, किती होतील मला कळा कसं सांगू रे बाळा, किती होतील मला कळा कसं सांगू रे बाळा. बाप असतो धीट, बाप असतो धीट, माय असते कोमल. बाप असतो धीट, माय असते कोमल. पण तुझ्या बाबतीत धीट वागायला मला खरंच का ग जमल? तुझ्या बाबतीत धीट वागायला मला खरंच का ग जमल? तू लहान असताना वाटलं होतं तुला घरीच ठेवीन, घर जावई करीन. तू लहान असताना वाटलं होतं तुला घरीच ठेवीन, घर जावाई करीन. पण नसतीच झाली बाळा तू त्या घरची कारभारीन. पण नसतीच झाली बाळा तू त्या घरची कारभारीन. जाता जाता बाळा तुला एवढंच सांगतो, जाता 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 बाळा तुला एवढंच सांगतो, असा संसार कर. शेवटचं कडवं बघा. जाता जाता बाळा तुला एवढंच सांगतो, असा संसार कर की सासर सुद्धा वाटल तुला माहेर घर, सासर सुद्धा वाटल तुला माहेर. Thank you. या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसलो हेच आज माझ्या
खऱ्या अर्थाने यांचं कौतुक जेवढं करावं तेवढं थोडंच, कारण का सामान्य माणसाला साध्या कविता करणं सुद्धा खूप अवघड असतं, पण ह्यांनी स्वतःचं आत्मचरित्रच या कथेमध्ये मांडलं, तर खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय.